आत्मनिर्भर भारतमुळे देशाची ताकद वाढणार असून त्या जोरावर आपला भारत विकसित देशांच्या यादीत सामील होईल, असे प्रतिपादन आत्मनिर्भर भारत संकल्प अभियानाच्या प्रदेश सहसंयोजिका आणि वसई मतदारसंघाच्या आमदार स्नेहा दुबे पंडित यांनी शुक्रवारी पनवेलमध्ये केले. भारतीय जनता पार्टीच्या वतीने आत्मनिर्भर भारत संकल्प अभियान 25 सप्टेंबर ते 25 डिसेंबर दरम्यान राबवण्यात येणार आहे. या संदर्भातील उत्तर रायगड जिल्हा कार्यशाळा आमदार स्नेहा दुबे पंडित, भाजपचे ठाणे कोकण समन्वयक अभिजित पेडणेकर आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांच्या प्रमुख उपस्थितीत मार्केट यार्ड येथे पार पडली.
देशासाठी ज्यांनी बलिदान केलं, 23 वर्षाचा भगतसिंग जेव्हा फासावर चढला, हसत हसत फासावर चढला, त्याच्या आईला तो म्हणाला की अश्रू गाळू नकोस, मी देशासाठी जातोय, माझी प्रेरणा येणाऱ्या पुढच्या हजारो पिढ्या घेतील. आणि आजही आपण शहीद भगतसिंगांची प्रेरणा घेऊन आपला देश पुढे जातोय. मग त्यांचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्याची जबाबदारी ही आपल्या सगळ्यांवरती आहे. आणि ज्यांनी असं बलिदान केलं, शिरीष कुमारची गोष्ट माहिती आहे की नाही तुम्हाला? छोटासा शिरीष कुमार वंदे मातरम म्हणतो, खांद्यावर झेंडा घेऊन तो तहसील कचेरीवर भारताचा तिरंगा फडकवायला जातो आणि त्याच्यावर गोळीबार होतो. गोळीबार झाल्यावर तो पडतो, तेव्हा त्याला गोळ्या मारणारे कोण असतात? शेवटी आपलेच इंग्रजांचे अधिकारी, पण शिपाई मात्र भारतीयच असतात ना. तो जातो की बाबा एवढ्या छोट्या मुलाला माझ्या बंदुकीतनं गोळी लागली, शेवटी त्याला पाणी तरी आपण पाजूया, पण शिरीष कुमार त्याचं पाणी पित नाही. शिरीष कुमार त्याला म्हणतो की तू गद्दार आहेस, मी तुझं पाणी पिणार नाही. आणि वंदे मातरम बोलत बोलत तो त्याचे प्राण त्यागतो. हे करायला वेडेपण लागतं. हसत हसत 23 वर्षाचा जेव्हा तरुण फासावर जातो तेव्हा वेडेपण लागतं. जोपर्यंत माणूस ध्येयाने झपाटत नाही तोपर्यंत ते ध्येय पूर्ण होत नाही. आणि म्हणून आपल्यामध्ये सुद्धा आपल्याला, आपण जेव्हा वेडा बनू विकसित भारताचं ध्येय पूर्ण करण्यासाठी, आपण जेव्हा झपाटून काम करू तेव्हाच आपलं हे विकसित भारताचं ध्येय पूर्ण होणार आहे. आणि मी संपता संपता एक गीत घेईन. या गीतामध्ये सुद्धा हेच म्हटलेलं आहे की आम्ही सगळे वेडे आहोत, आम्ही ध्येयाने झपाटलेले आहोत आणि जोपर्यंत आमचं ध्येय पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. ट्रम्पने कितीही टॅरिफ लावावा, आम्ही घाबरणार नाही.
पुढेच जात राहणार आणि भारताला विकसित भारत बनवूनच राहणार.
यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांनी आपल्या भाषणातून आत्मनिर्भर भारत ही काळाची गरज असल्याचे म्हटले. पक्षाकडून देण्यात आलेली जबाबदारी आपण सर्वजण यशस्वीपणे पार पाडत असल्याचे सांगून आत्मनिर्भर भारत संकल्प अभियान यशस्वी करूया असे आवाहन केले.
आपल्याला मन की बात जो कार्यक्रम झाला गेल्या रविवारी, त्याही वेळेला आपण सांगितलं होतं, पत्रक दिलं होतं, संकल्प पत्र जे होतं, तर बऱ्याच ठिकाणी झेरॉक्स काढून आपण भरून दिलेले आहे, तर तेही संकल्पपत्र आपल्याला द्यायचे आहे. आपल्याला पीपीटी आलेले आहेत, बाकी बरेच मग कोणाला छापायचे असेल तर मगवर काय द्यायचं, टी शर्टवर काय द्यायचं, नो पॅड आपले आत्ताही आले, पण मला कालच रात्री आलं, तर आपण त्याच्यावरती स्टिकर एक लावला असता. पॅड जे आहे आपल्या कार्यशाळेचे, त्याच्यावर पण कसं असं आला पाहिजे, ह्या सगळे आपल्याला लिंक आलेले आहेत. त्याच्यामुळे या सगळ्या बाबतीचे पत्रक कसं असेल, बॅनर कसं असायला पाहिजे, ह्या सगळ्या आलेल्या आहेत. त्याही आपल्याला पीपीटी आहे जे आहे त्याही तुम्हाला व्हॉट्सअपला गेले, त्याही अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवायला पाहिजे. त्यामुळे आपल्या केंद्र सरकारने जे जे काही उपक्रम केलेले आहेत या संदर्भातलं आत्मनिर्भर भारत आपण म्हणतो, त्या या सगळ्या याच्यामध्ये आपण एक दिवसाचा आपण एक स्टॉल सुद्धा लावलेले होते. बऱ्याच महिला उद्योजकांनी स्वतः बनवलेलं याचे स्टॉल लावले. ते किती होते एकूण? 70 जणी ते म्हणजे गोखले सभागृह आहे पनवेलमधलं. नेहमी आपण खालचा मजला घेतो, तळ मजला, कारण संध्याकाळी दुपारी महिला ज्या येतात सहज तिथे खरेदीला येत असतात, म्हणून तो हॉल तिथे माहिती आहे. पण या वेळेला आपण खाली आणि पहिल्या मजल्यावर पण स्टॉल लावायला लागले. असे 70 जणींचे स्टॉल गेले आणि सगळ्यांची चांगली खरेदी झाली. खादी जास्तीत जास्त लोकांनी हँडमेड सगळ्यांनी घेतलं. या सगळ्या गोष्टी आपण उत्तर रायगड जिल्ह्यामधून करतोय. आता हे पुढचंही अभियान आहे, हे पुढचं अभियान सुद्धा आपण या ताकदीने आपण करायचं आहे.
या कार्यशाळेला प्रमुख मान्यवर म्हणून भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत, रायगड जिल्हा सरचिटणीस आणि आत्मनिर्भर भारत संकल्प अभियानाचे जिल्हा संयोजक नितीन पाटील, जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार, दीपक बेहरे, चारुशिला घरत, जिल्हा उपाध्यक्ष प्रल्हाद केणी, रवी भोईर, वासुदेव घरत, महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा प्रिया मुकादम, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आनंद ढवळे, आत्मनिर्भर भारत संकल्प अभियानाचे जिल्हा संयोजक निलेश म्हात्रे यांच्यासह विविध मंडळ अध्यक्ष, जिल्हा कार्यकारिणी पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते.